सत्यप्रिय शुक्ल त्रंबकेश्वरचा आका, माजी नगराध्यक्ष ललिता शिंदे यांचा आरोप. त्र्यंबकेश्वर मंदिराचे पूजक प्रतिनिधी सत्यप्रिय शुक्ल हे 300 ते 400 वर्षापासून पूजाविधी करणारे आराधी घराणे यांना दादागिरी करत असून त्यांच्या गुंडागर्दीचा बंदोबस्त करावा, कारण ते त्र्यंबकेश्वरचे आका असून त्यांच्यावर यापूर्वी त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत, असा आरोप त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी नाशिकमधील पत्रकार परिषदेत केला आहे. तसेच येणाऱ्या 24 तासाच्या आत वहिवाटीचा दरवाजा पुजाऱ्यास चालू करून द्यावा, अशी मागणीही आपण राज्याचे मुख्य न्यायाधीश, नाशिक जिल्हा मुख्य न्यायाधीश आणि नाशिक जिल्हाधिकारी यांच्याकडे करणार असल्याचे शिंदे यांनी सांगितले.
म्हणजे की पुजारी त्या दरवाजाने येतात आणि ते पेशवे कालापासून चालत आलेलं आहे.
बरं, बाकीचे पुजारी येतात, फक्त यांनाच मज्जाव केला.
यांनाच कुलूप लावलंय मोठमोठ्यांनी.
हे फक्त त्याच दरवाजाने यायचं का?
आणि त्यांना वहिवाट बंद केली 5 महिन्यापासून, 6 महिन्यापासून. त्यांच्यावरती ते भयभीत झालेले आहेत. त्याची अहो विचार करा, एक जिल्हा न्यायाधीश त्याला त्याच्यावर FIR आहेत. अकाली साहेबांकडे घेऊन गेले तर त्यांनी स्वीकार केला नाही त्याच्या गोष्टीचा. त्याचं इतका इतका मोठा आहे का तो देवस्थानच्या घटनेपेक्षा मोठा आहे.
नाही नाही, पण मग आता तुम्ही म्हणता की शृंगार पूजा ती होते की नाही होते, मग दुसरं
शृंगार पूजा होते, पण ते भीतीने पुढच्या दरवाजाने जातात. त्या गेट वहिवाट बंद केली, फुलं फुलं बंद केली, फुलं, अहो देवाच्या चरणाजवळ जाणारी फुलं बंद केली त्यांची देवस्थानने. त्या सत्यप्रिय शुक्ल आणि त्या आराधी तर तो खूप मोठा आका आहे त्या मंदिरातला आणि तो तो एक स्वतःला दादा समजतो. माझा प्रश्न हा चेअरमन यांना आणि प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज यांना आहे की हे मंदिर घटना रूढी परंपरा याचं पालन करायचं नाही का? फक्त तिथल्या पैसा गोळा करून फक्त डिपॉझिट करायचे का? काहीच कारण माहिती नाही, ठराव नाही, काहीच नाही. ते आराधी आहेत ना, त्यांचे नंबर देते, त्यांना तुम्ही विचारू शकता. असं हे सुप्रीम कोर्टाकडून आलेला अंतिम आदेश आहे. असं असताना त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये पेशवे कालात पेशव्यांनी, नानासाहेब पेशव्यांनी जीर्णोद्धार केला मंदिराचा. त्याच्यानंतर ज्या अबाधित चालत आलेल्या ज्या त्रिकाल 3 पूजा आणि एक शृंगार पूजा असते, अशा एकूण 4 पूजा चालतात त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये. तर त्या 4 पूजामध्ये जी शृंगार पूजा आहे जी गेली 300-400 वर्षापासून अखंडपणे चालू आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड झालेला नाही आहे. तर त्या पूजेमध्ये गेल्या सप्टेंबर महिन्यापासून त्या पुजारी जी घराणं आहे आराधी, त्यांच्यावरती अनन्वित म्हणजे अत्याचार म्हणायचं का अन्याय म्हणायचे, ते अन्याय चालू आहे. आणि मला त्या पुजाऱ्याशी नाही, त्र्यंबकेश्वराच्या पूजेमध्ये खंड पडलेला आहे, तिथली फुलं बंद केलेली आहे देवस्थानने. आणि तो अधिकार त्या ट्रस्टी, जो तथाकथित तिथला तो ट्रस्टी आहे, तो तिथे एक आका म्हणून एक झालेला आहे. त्याची गुंडगिरी, त्याची दादागिरी, त्याची दहशत इतकी आहे की एकही ट्रस्टी पुढे यायला तयार नाही आहे. आणि हे मी नाही बोलत आहे, एक मिनिट, हे मी नाही बोलत आहे, हे जे विकास कुलकर्णी म्हणून आमचे चेअरमन होते. विकास कुलकर्णी ते जिल्हा न्यायाधीश होते, जबाबदारीचं एक पद आहे. त्या जिल्हा न्यायाधीशांनी या सत्यप्रिय शुक्लबद्दल असं लिहून ठेवलेलं आहे की हा माध्यान्हाचा पुजारी आहे, हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, याच्यावरती कमीत कमी 4 FIR दाखल आहेत, असा याची दहशत आहे. शिपायांना दादागिरी करणे, संपूर्ण मंदिरामध्ये त्याची दादागिरी चालते. तर ते सगळेजण का गप्प आहेत? कोर्टावर विश्वास आहे ह्याच्या मला.
ते कोर्टात गेले की या सगळ्या रस्ता बंद केला म्हणून
हो, ते कोर्टात गेले.
कधी?
अहो, आता काय काय माहिती त्यांच्या ते कागदपत्र दाखवत नाहीत मला.
काय म्हणणे, कोर्टात काय मांडलं त्यांनी, कधी गेले?
बरोबर, तुम्ही काय करणार या विषयावर?
मी ह्याच्यामध्ये माझा हा प्रश्न आहे की चेअरमन एक जबाबदारीचं पद असतं आणि त्र्यंबकेश्वर देवस्थानचे चेअरमन जिल्हा न्यायाधीश आहे, त्यांनी याच्यावर बैठक लावायला पाहिजे होती आणि कारण विचार, जसे तुम्ही आता मला विचारताय, त्यांनी पालक म्हणून जबाबदारी कोणाची आहे?
तुम्ही तुम्ही या संदर्भात
चेअरमनची आहे ना. मग त्यांनी ते का त्या आकाला घाबरतायत?
तुम्ही तक्रार कोणाकडे करणार आहात?
मी प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जजकडे इथून लगेच चालली आहे, त्यांची भेट घेणार आहे. आणि हे लोक खूप ॲटिट्यूडमध्ये असतात. म्हणजे म्हणजे आम्ही सुप्रीम कोर्टाकडून भांडून आणायचं आणि तुम्ही आमच्या इथल्या रूढी परंपरा बंद, काय म्हणतात, चुकीच्या वागायचं, आणि तुम्ही कशासाठी म्हणजे हे वागताय?
कोण? ओके.
माझा उद्देश अतिशय पवित्र आहे.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम 50 लोकांचा असो किंवा 10,000 लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.